दिनांक 14 एप्रिल भारतीय राज्यघटनेचे निर्माते परमपूज्य डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची 125वी जयंती संपूर्ण भारतभरात अतिशय जोशात आणि जल्लोषात साजरी करण्यात येणार आहे. त्यामध्ये भुसावळ डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष माननीय राजू सूर्यवंशी यांनी देखील एक निर्धार केलेला आहे. तो निर्धार म्हणजे येणारी बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती एक अतिशय आगळ्या वेगळ्या पद्धतीने एक समाजाचे उत्थान, एक समाजात असलेली अनाष्ट जयंतीनिमित्त कशा प्रकारे आपण आरास आणि संदेश देऊ शकतो याबद्दलची मीटिंग दिनांक 5 रोजी शासकीय विश्रामगृह येथे आयोजित करण्यात आलेली आहे. तसेच या बैठकीमध्ये भुसावळ शहरातील तमाम जनतेला आवाहन देखील करण्यात आलेले आहे. भुसावळ शहरात राहणाऱ्या सर्व जाती समाजातील नागरिकांनी, जे डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रेमी आहेत, अशा सर्व समाजातील सर्व नागरिकांनी यावे, या उत्सव समितीमध्ये सामील व्हावे.
भुसावळ शहरवासियांना नम्र निवेदन करण्यात येते की डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंती 125 जयंती निमित्ताने मला या भुसावळ शहराचे अध्यक्ष या सर्वसामान्य सर्वांच्या मते निवड झालेली आहे आणि त्याच अनुषंगाने भुसावळ शहराच्या उत्सव समितीची बाकी पदाधिकाऱ्यांची निवड करण्याची बाकी आहे. म्हणून 5 तारखेला शनिवारी रोजी रेस्ट हाऊस भुसावळ येथे कमिटी समिती ही स्थापना करण्यासाठी आणि गठीत करण्यासाठी आयोजित केलेलं आहे. त्याच निमित्ताने मी सर्व भुसावळ शहरवासियांना जाहीर निवेदन करतो, जे जे लोक डॉ.बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रति प्रेम भावना असेल, तो कुठल्याही जातीचा असो, कुठल्याही धर्माचा असो, कुठल्याही पंथाचा असो, ज्याची इच्छा डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीमध्ये काम करायचं असेल, अशा लोकांनी आम्ही ज्या ठिकाणी मीटिंगचं आयोजन केलेलं आहे त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि ह्या आंबेडकर जयंती उत्सव समितीचा कुठल्या जातीचं, कुठल्या धर्माचं बंधन नाही आहे. ज्यांना ज्यांना डॉ.बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती प्रेम आहे, डॉ.बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती उत्सव समितीमध्ये सामील होण्याची इच्छा आहे, अशा लोकांनी सामील व्हावं. आम्ही देखील त्यांचा या ठिकाणी सत्कार करू, जेणेकरून डॉ.बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं भुसावळ शहरामध्ये एकीकरणाचं चित्र या ठिकाणी निर्माण होईल.
आणि जाती भावना या ठिकाणी खलास होतील आणि सर्व एका आईच्या लेकरासारखे या भुसावळ शहरामध्ये वागतील. या दृष्टिकोनातून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या माध्यमातून सर्वांना या समितीमध्ये आमंत्रित करतो, जेणेकरून आंबेडकर जयंती उत्सव हा चांगल्या पद्धतीने पार पडला पाहिजे आणि हा 125वा जयंती आपण जे साजरी करतो हा ऐतिहासिक झाला पाहिजे. या दृष्टिकोनात आम्ही या ठिकाणी नियोजन करणार आहे.